नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षा आपल्याला होताना दिसून येत आहे. या संबंधित फॉर्म फिलिंग आपल्याला आपले झालेले आहे आणि आता आपण परीक्षेच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. तर पर्टिक्युलर पेट परीक्षा, अमरावतीचं पेट परीक्षा जे आहे त्याचं दोन पेपर राहणार आहे. एक आहे पेपर वन. पेपर वन हा आपला सेक्शन ए आहे आणि या सेक्शनमध्ये आपल्याला पूर्णतः रिसर्चवर प्रश्न उत्तर येणार आहे. आणि टोटल मित्रांनो पन्नास गुण आपलं रिसर्च या भागावर आपले डिपेंड करतात. तर सेक्शन एला कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायची आहे, कोणकोणते असे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आहे जे येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण पेट परीक्षा टार्गेट करीत आहात तर नक्कीच या टॉपिकचा तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून येणारी पेट एक्झामिनेशनला तुम्ही टार्गेट करू शकता. सोबतच रिसर्च मेथडॉलॉजी म्हणजेच आपलं सेक्शन ए जे आहे, या सेक्शन एचं कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसवर सकाळी नाईन ए एमला लाईव्ह सेशन अवेलेबल आहे, ज्या सेशन्सच्या माध्यमातून तुमचे रिसर्च संबंधित सगळ्या संकल्पना क्लिअर होणार. Full syllabus video lecture सुद्धा अवेलेबल आहे. Full syllabus video lecture अंतर्गत आपल्याला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा सेशन्स अवेलेबल आहे. रिसर्च संबंधित शॉर्ट स्वरूपाच्या नोट्स अवेलेबल आहे आणि सोबतच आपले जे पेट एक्झामिनेशन आहे ते ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे. तर ऑब्जेक्टिव्हची प्रॅक्टिस व्हावी म्हणून टेस्ट सिरीज देखील अवेलेबल आहे. पंधराशेपेक्षा अधिक एम सी क्यूज आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकता. सो रिसर्चची नवीन बॅच आपण एक मे पासून स्टार्ट करीत आहोत. तर एक मे पासून सुरू होणाऱ्या रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल्स नंबर्स आहे आणि जॉईनिंगची फीज आहे सेवन नाईन नाईन. फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. तर सेक्शन ए रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये पहिला टॉपिक करा टाईप ऑफ रिसर्च. ठीक आहे, तीन प्रकार येणार. हे तीनही प्रकार खूप व्यवस्थित, ज्यामध्ये बेसिक रिसर्च आहे ना, then applied and action research खूप व्यवस्थित. Then research process काय आहे, प्रोसेस नंतर रिसर्च डिझाईन अभ्यास करा, रिसर्च प्रॉब्लेम अभ्यास करा and variables and their types, formulation of hypothesis. ठीक आहे, आणि सॅम्पलिंग अभ्यास करायचं असतं. सॅम्पलिंगचे प्रकार सुद्धा येणार. टूल्स ऑफ डाटा कलेक्शन हा एक महत्त्वपूर्ण आपल्या सगळ्यांसाठी जे आहे ना टॉपिक ठरतो. टूल्स ऑफ डाटा कलेक्शन म्हणून, then data analyse म्हणजे डाटा विश्लेषण कशा पद्धतीने केलं जातं आणि इंटरप्रिटेशन ऑफ डाटा ना, म्हणजे त्याला कशा प्रकारे अर्थ आपण देत असतो. तर हे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहे जे रिसर्चमध्ये आपल्या सगळ्यांना खूप महत्त्वाचं ठरतं. आता हे इतके टॉपिक जेव्हा आपलं कव्हर होऊन जातं ना, त्यानंतर आपल्याला रिसर्च मेथड अभ्यास करायचा आहे. रिसर्च मेथडमध्ये मोस्टली जे आहे डिस्क्रिप्टिव्ह, सर्वे मेथड आणि एक्सपेरिमेंटल रिसर्च हे मेनली करा. Then research proposal है ना, रिसर्च रिपोर्ट कसं लिहिलं जातं, बिब्लोग्राफी काय आहे आणि बिब्लोग्राफीमध्ये स्टाईल्स ऑफ रेफरन्सिंगचा तुम्ही अभ्यास करा. हायपोथेसिस टेस्टिंग जी आहे, ठीक आहे, याविषयी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. रिसर्च पेपर रायटिंग कशा प्रकारे होते आणि रिसर्च आर्टिकल कशा प्रकारे असतात, पेंडंट्स काय आहे म्हणजे शोध संबंधित पेंडंट्स काय आहे. तर हे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहे जे आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप व्यवस्थितरित्या मित्रांनो अभ्यास करायचा आहे. आणि सोबतच आपल्याकडे कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कोर्समध्ये संपूर्ण सेक्शन ए आपल्याला कव्हर करून मिळेल, ज्यामध्ये संशोधनाच्या प्रकारपासून तर पेंडंट शोधपर्यंतचा संपूर्ण भाग आपल्याला कव्हर करून जे आहे ते मिळणार. आता बघा, यामध्ये खूप महत्त्वपूर्ण प्रश्न ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये असणार. आता थेरिकल भाग जरी आपण अभ्यास केलेलं तरी अल्टिमेटली काय करा, एम सी क्यू सोडवण्याची प्रॅक्टिस मॅक्सिमम करा, कारण एम सी क्यू सोडवले तर यातून काय होत असतं, सराव होतं. ठीक आहे, तर जर पेट टार्गेट करीत आहात तर पेट एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन बी हा पूर्णतः आपल्या सब्जेक्ट रिलेटेड असतं, तर सब्जेक्ट रिलेटेड भाग आपण स्वयं देखील अध्ययन करता किंबहुना ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता सेक्शन टूसाठी सुद्धा. पण सेक्शन एवर तुम्हाला मेजरली फोकस देण्याची आवश्यकता आहे, कारण यामध्ये बघा जे पर्टिक्युलर सोपं पार्ट असतं ते तर आपण व्यवस्थित करून घेतो, पण हायपोथेसिस असू द्या आणि सॅम्पलिंग असू द्या आणि डेटा कलेक्शन असू द्या, data analyse, then interpretation of data, हे असे टॉपिक आहे ज्याविषयी तुम्हाला सहसा इन्फॉर्मेशन अवेलेबल नसतं आणि तुम्हाला समजायला देखील हे टॉपिक कठीण जात असतं. त्यामुळे अशा पर्टिक्युलर टॉपिक्सचा अभ्यास खूप व्यवस्थितरित्या आपल्या सगळ्यांना करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या पेट एक्झामिनेशनमध्ये तुम्ही मॅक्सिमम स्कोअर करू शकता आणि चांगल्या प्रकारे आपली परीक्षा जी आहे ते देऊ शकता. सेशन आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात आणि रिसर्चचा कोर्स तुम्ही जॉईन केलेला नाही तर बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला संपूर्ण सेक्शन ए क्लिअर असेल आणि योग्यरित्या आपण एक्झामिनेशनला देऊ शकू. Thank you so much.